नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकोणतीस एप्रिल सायंकाळचे साडेसहा वाजलेत आणि आज आपण पाहणार आहोत की आज रात्री तसेच मे महिन्यामध्ये राज्यात हवामान कसे राहू शकते, हवामान विभागाचे काय अंदाज आहेत, सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवात आपण करूया की आज जी काय स्थिती आहे एकोणतीस एप्रिलला, तर रात्री सायंकाळी सॉरी जळगावच्या भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. बीडच्या परळी परळीपासून इकडे परभणीच्या आसपास पावसाचे ढग दिसत आहेत. सोलापूरच्या उत्तर भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. त्यानंतर नगर नाशिकमध्ये थोडेसे हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. इकडे धुळे नंदुरबारच्या सीमावर्ती भागामध्ये हलकेसे पावसाचे ढग आहेत. यानंतर इकडे वाशिम, अकोला, अमरावतीच्या आसपास हलक्या पावसाचे ढग सध्या दिसत आहेत. आणि एकूणच आज रात्रीचीच परिस्थिती पाहता आज रात्री धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर विखुरलेल्या गर्जनेसहित पाऊस. त्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावतीचे उत्तरवर्ती भाग, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली रात्री उशिरा किंवा पहाटे पावसाची शक्यता. यानंतर धाराशिव, सोलापूर, लातूर, बीडचे थोडेसे भाग, परभणी, हिंगोली, नांदेड गडगडाटासह पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. या व्यतिरिक्त इतर ठिकाणी जर पाहिलं तर पहाटे किंवा सकाळ सकाळी उद्या मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास पावसाची शक्यता राहील. तर हे आहे आज रात्रीसाठीचा अंदाज. आता आपण पाहूयात की उद्या हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार काय अंदाज आहेत आणि त्यानंतर मे महिन्याचा अंदाज पाहूया. तर उद्या नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, परभणी, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह का किंवा काही ठिकाणी वादळवाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्याखाली छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. आता आपण पाहूयात की मेमध्ये कसं वातावरण राहू शकतं. तर सर्वात प्रथम म्हणजे पहिला आठवडा असेल, म्हणजे अठ्ठावीस ते म्हणजे चार मेपर्यंत जो काही काळ असेल या काळात बंगालचा उपसागर किंवा अरबी समुद्र या ठिकाणी कुठेही जी काही कमी दाबाचं क्षेत्र किंवा म्हणजे चक्रीवादळ बनण्याची शक्यता नाही.
मात्र पाच मे ते अकरा मे या काळामध्ये बंगालच्या उपसागराच्या भागांमध्ये एक चक्रीवादळ बनण्याची शक्यता सध्या तेहतीस टक्के एक ते तेहतीस टक्केपर्यंत आहे. म्हणजे थोडीफार कमी शक्यता आहे, पण या ठिकाणी शक्यता हवामान खात्याने वर्तवली. बंगालच्या उपसागरातील जे काही पाण्याचं तापमान आहे पृष्ठभागाचं साधारणतः बत्तीस एकतीस बत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलेलं आहे आणि एम जे ओची थोडीसुद्धा थोडीशी परिस्थिती अनुकूल होईल असं हवामान विभाग सांगते आणि त्यामुळे पाच मे ते अकरा मेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ किंवा डिप्रेशन होण्याची थोडीफार शक्यता सध्या दिसते किंवा फक्त कमदाबाद क्षेत्र राहू शकतं. त्याच्यासुद्धा ज्या अपडेट्स असतील त्या आपल्या चॅनलवरती आपण नक्कीच दररोज देण्याचा प्रयत्न करू. यानंतर जर आपण पाहिलं की स मे महिन्यात राज्यात किंवा देशभरात हवामान कसं राहू शकतं, तर मे महिन्यात तुम्ही जर तापमान पाहिलं तर दिवसाचे तापमान आहे ते गुजरात, राजस्थानसह उत्तर पश्चिम भारतात हे कमी तापमान पाहायला मिळतंय, तर पूर्व भारतामध्ये तापमान अधिक राहण्याची शक्यता दिसते, म्हणजे आज झारखंड, बिहार, पश्चिम बंगालचा भाग येतो. आणि अशा प्रकारे जर राजस्थानच्या आसपास तापमान कमी असेल तर निश्चितच येणाऱ्या मान्सूनच्या पावसाळ्याचा प्रभाव विपरीत प्रभाव होऊ शकतो, कारण जर तापमान जर वाढलं नाही तर जो कमदाबाचं क्षेत्र किंवा बनत असतंय तर ते तेवढं जास्त सशक्त राहू शकत नाही. पाहूयात जूनमध्ये सुद्धा उत्तर भारतात उन्हाळा असतो तेव्हा कसं तापमान राहते ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पण सध्या तरी मेमध्ये राजस्थानसह उत्तर पश्चिम भारताचा जो बराचसा भाग आहे या ठिकाणी तापमान कमी राहण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्राचा विचार करायला गेलो तर कोकण आणि मध्य महाराष्ट्राचे काही भाग, यानंतर पश्चिम विदर्भ आणि त्याला लागून असलेला मराठवाड्याचे भाग आणि पूर्व विदर्भाच्या भागांमध्ये तापमान सरासरीच्या तुलनेत काहीसं अधिक राहण्याचा अंदाज आहे. यात प्रामुख्याने गडचिरोली, गोंदिया, त्यानंतर परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, त्यानंतर इकडे पुणे, सातारा, नगर, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांचा समावेश होतो, ज्या ठिकाणी तापमान सरासरीच्या तुलनेत काहीसं अधिक राहण्याचा अंदाज मेमध्ये आहे. तर धुळे आणि नंदुरबारच्या काही भागांमध्ये हेच तापमान सरासरीच्या तुलनेत काहीसं कमी राहण्याचा अंदाज आहे आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये हे जे दिवसाचं तापमान आहे ते कमी राहील किंवा अधिक राहील अशी काही ठोस शक्यता दिसत नाही. बाकी त्यानंतर जर पाहिलं की जे काही कमी किंवा मिनिमम टेम्परेचर म्हणजे पहाटे जी काही थंडी वाजते ते तापमान कसं राहू शकतंय, ते किमान तापमान कसं राहू शकतंय, तर यात असं दिसतंय की संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, उत्तर मध्य महाराष्ट्र या पट्ट्यामध्ये थंडी काहीशी पाहायला मिळू शकते, म्हणजे सरासरीच्या तुलनेत तापमान कमी राहू शकतंय. तर बाकी दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये तापमान हे सरासरीच्या आसपास राहण्याची शक्यता मॉडेलनुसार दिसते.
यानंतर जर आपण पाहिलं की उष्णतेच्या लाटेसंबंधित जर काही माहिती आहे तर त्यानुसार असं दिसतंय की मे महिन्यामध्ये विदर्भाच्या नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या पट्ट्यात किंवा इकडे जळगावच्या आसपास आणि इकडे ठाणेच्या किंवा पालघर, नाशिकच्या एक दुसऱ्या भागांमध्ये जी काही उष्णतेच्या लाटा आहेत त्या सरासरीच्या तुलनेत एक ते दोन दिवस जास्त राहण्याचा अंदाज दिसतोय. बाकी मध्य महाराष्ट्रातील ब भाग आहे त्यात पुणे, सातारा, कोल्हापूरच्या, सांगलीच्या आसपासचा भाग आहे. या ठिकाणी उष्णतेच्या लाटा मे महिन्यात कमीच राहण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. बाकी तुम्ही पाहिलं तर पूर्व भारतामध्ये मात्र उष्णतेच्या लाटा राहतील आणि उत्तर पश्चिम भारतामध्ये मात्र उष्णतेची लाट राहण्याची म्हणजे उष्णतेच्या सर्वसाधारण लाट राहण्याची शक्यता आहे. पावसाचा विचार करायला गेलो तर मे महिन्यामध्ये मध्य महाराष्ट्र आणि शेजारील मराठवाड्याच्या भागांमध्ये पाऊसमान वाढत असते. तुम्ही या ठिकाणी जे आणि विदर्भ मराठवाड्याचे थोडेसे भाग, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणातील आणि गुजरातचा हा जो काही भाग आहे ज्या ठिकाणी काळे टिपके थोडेसे दाखवलेत, हा जो पट्टा असतो या ठिकाणी सर्वसाधारण मे महिन्यात पाऊसमान कमी असते. पण यंदा जर आपण अंदाज पाहिला तर असं दिसतंय की मध्य महाराष्ट्रात, मग इकडे उत्तर मध्य महाराष्ट्र असेल किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्र असेल किंवा थोडासा लगतवरती मराठवाड्याचा भाग आहे, या ठिकाणी पाऊसमान सरासरीच्या तुलनेत अधिक पाहायला मिळू शकतंय. यासोबतच गडचिरोली आणि चंद्रपूरच्याही काही भागांमध्ये पाऊसमान सरासरीच्या तुलनेत अधिक राहण्याचा अंदाज मॉडेलनुसार दिसतोय. यात प्रामुख्याने जर जिल्हे पाहिले तर नाशिक, धुळे, नंदुरबार, पुणे, नगर, सोलापूर, धाराशिव, बीड, चंद्रपूर, गडचिरोली किंवा थोडासा अकोल्याचा भाग असू शकतो किंवा मुंबईच्या आसपास पाऊसमान सरासरीच्या तुलनेत किंचितसं अधिक राहू शकते अशी शक्यता मॉडेल दाखवत आहेत. यानंतर जर पाहिलं उत्तरेतील मराठवाडा, पश्चिम विदर्भ या पट्ट्यात पाऊसमान सरासरीच्या तुलनेत मे महिन्यामध्ये कमी राहू शकते असं मॉडेल दर्शवत आहेत. बाकी कोकणात सर्वसाधारण पाऊसमान राहू शकतं किंवा काही ठोस शक्यता दिसत नाही मॉडेलनुसार. आणि इतर ठिकाण जर पाहिलं तर इकडे उत्तर पश्चिम भाग म्हणजे राजस्थान, पंजाब, हरियाणा या पट्ट्यात पाऊसमान मे महिन्यात बऱ्यापैकी चांगलं होण्याचा अंदाज मॉडेल दाखवत आहे. तिकडे पूर्वोत्तर भारतात, पूर्व भारतामध्ये पाऊसमान थोडंसं कमी असेल, मध्य प्रदेशमध्ये पाऊसमान कमी राहण्याची शक्यता आहे. केरळ, कर्नाटकला सुद्धा पाऊसमान कमी राहण्याचाच अंदाज हवामान खात्याच्या या अपडेट्सनुसार कळतंय. बाकी सध्याच्या या अंदाजामध्ये इतकंच. उद्या सकाळी आपण उद्याचा जो काही दिवसाचा अंदाज असेल तो पाहूयात. अशी माहिती पाहिजे असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.